नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी मस्त ढाबा स्टाईल थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेली अंडा करीची रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण अंडा बटर मसाल्याची रेसिपी बघतोय, तीही अगदी लाजवाब रेसिपी आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनचं बटन क्लिक करायला पण विसरू नका. तर आता इथं बघा, सुरुवातीला बघा मी सहा अंडी जी होती ती मी उकडून घेतली होती. अंडी आपण उकडून घेतल्यानंतर त्याच्यावरती जी काही साल किंवा जी काही कवच असते तर ती काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने इथं बघा आपण ही सहा अंडी उकडून घेतलेली आहेत. तर ही अंडी आपण एका साईडला ठेवून देऊयात आणि त्यानंतर गॅसवरती एका पॅनमध्ये बघा मी थोडंसं बटर आणि अर्धा चमचा इतकं मी ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे, जेणेकरून हे बटर जळणार नाही. आणि गॅस मध्यम करून आपण जी उकडून घेतलेली अंडी होती तर ती अशा पद्धतीनं तेल आणि बटरमध्ये घालून एक दोन ते तीन मिनटं ही चांगली अशी परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं अंडी ह्या बटरमध्ये किंवा तेलामध्ये परतल्यामुळं काय होतं, जो काही मसाला आहे तो आतपर्यंत जातो आणि त्याला छान चिकटतोही. त्यानंतर त्याच्यावरती बघा अर्धा चमचा इतकं मी लाल तिखट घातलं, पाव चमचा मी हळद पावडर घातली आणि अगदी चिमूटभर मीठ घातलं. आता हे मसाले पण चांगले असे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दिसतंय अगदी त्या पद्धतीनं ही अंडी टॉस करून घ्यायची, म्हणजे हे सगळं लाल तिखट, मीठ आणि हळद अगदी छान मस्तपैकी ह्याला लागलं जातं. तुम्ही बघू शकता हे फार जास्त क्रिस्पी वगैरे करायचं नाही, थोडासा गोल्डन रंग आला ह्याच्यावरती की गॅस बंद करून हे आता एका साईडला आपण ठेवून देणार आहोत. यामुळं काय होतं, जो काही मसाला करतो ना आपण तो तो ह्याच्यासोबत अगदी मस्तपैकी चिकटतो. हे एका साईडला ठेवून देऊयात आणि आता आपण एक वाटण बनवूयात. तर त्यासाठी इथं बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते, ते अशा पद्धतीने मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले होते आणि ते टोमॅटो आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. ह्यामध्ये आता आपण दहा ते बारा इतक्या लसूण पाकळ्या घालून घेणार आहोत. एक इंच मी आल्याचे बारीक काप करून घेतले तर ते वापरले. त्यानंतर एक हिरवी मिरची मी बारीक अशी चिरून वापरली. भरपूर सारी कोथिंबीर घेतली, पण कोथिंबीर घेताना देठाचा भाग जास्त घेतलाय कारण देठामध्ये भरपूर छान फ्लेवर असतात. त्यानंतर त्याच्यामध्ये काही मसाले घालूयात. तर ह्याच्यामध्ये दोन चमचे इथं बघा मी काश्मीरी लाल तिखट वापरते. तर तुम्हाला कसं तिखट हवं आहे ह्याच्यावर तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी एक चमचा इतकी धनेपूड घातलेली आहे. हे मसाले पण ह्यासोबतच वाटतो जेणेकरून वाटण अगदी मस्त छान तयार होईल. त्यानंतर दहा ते बारा इतक्या काजू पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या गरम पाण्यामध्ये साधारणपणे पंधरा मिनिटं मी भिजत ठेवल्या होत्या. त्या चांगल्या अशा भिजलेल्या आहेत. तर आता हे काजू पण ह्याच्यामध्ये घालून घेतोय. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण काजू वापरल्यामुळे काय होतं, ही ग्रेव्ही अगदी मस्तपैकी हॉटेल स्टाईल होते. तर आता आपण झाकण लावून हे सगळं चांगलं असं वाटून घेणार आहोत. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही आहे कारण टोमॅटो वापरलेत आणि टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे पाणी न घालता पण बारीक असं हे वाटण वाटून घेतले. तुम्ही बघू शकता वाटण अगदी बारीक झालेलं आहे आणि लाल तिखट वापरल्यामुळे याचा रंगही अगदी मस्तपैकी आलेला आहे. तर वाटण तयार आहे. तर इथं बघा गॅसवरती एक मी मोठी कढई ठेवली.
आणि ह्यामध्ये आता मी दोन मोठे चमचे इतकं बटर घातलं आणि एक चमचा इतकं तेल घातलं. तुम्ही पूर्णपणे ही रेसिपी बटरमध्ये देखील बनवू शकता. हे सगळं छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आता बघा मी अर्धा चमचा इतकी ही जिरे घातले, एक तुकडा इथं मी दालचिनीचा घातलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी दोन हिरव्या वेलदोडे वापरून घेतलेले आहेत. तुमच्याकडे असेल तुम्ही तर मोठी वेलची पण वापरू शकता. आता हा जो काही खडा मसाला आहे हा दोन ते तीन मिनटं चांगला असा ह्या बटरवरती परतवून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप म्हणजे खूप छान येतो. ह्यामध्ये आता बघा पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या होत्या, तर त्या पण वापरल्यात. आणि त्यानंतर अर्धा इंच आलं खिसून घेतलं होतं, पण मगाशी ग्रेव्हीमध्ये पण वापरलं, पण बटरवरती अशा पद्धतीने छान परतवून घेतलं ना की ह्याची चव खूप छान लागते. थोडंसं तांबूस होईपर्यंत हे परतवून घेतलं. त्यामध्ये आता बघा तीन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले मी कांदे वापरलेत. कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला वापरायचा आणि हा पण आता आपण चांगला असा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आता इथं बघा कांदा अगदी मस्तपैकी छान असा गुलाबीसर झालेला आहे. फार जास्त तो आपल्याला चॉकलेटी करायचा नाही आहे, कारण चॉकलेटी झाला तर ग्रेव्ही दिसायला अजिबात छान दिसत नाही, ती थोडीशी काळपट दिसते. आता मसाले घालूयात, त्यासाठी गॅस बारीक करून घेऊ. पाव चमचा इथं बघा मी हळद पावडर आणि अगदी अर्धा चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरले. आता लाल तिखट मगाशी वापरलं होतं, पण तेलामध्ये टाकल्यामुळं काय होतं छान रंग येतो, त्यामुळे मी अर्धा चमचा वापरले. हे सगळे मसाले परतवून झाले की ह्यामध्ये आपण पाव कप इतकं गरम पाणी घालायचं. यामुळं काय होतं तर हे मसाले अजिबात जळत नाहीत, कारण मसाले जळाले तर मग रेसिपीची जी काही टेस्ट आहे ती छान येत नाही, त्यामुळे मसाले जळणार नाहीत त्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आता ह्यामध्ये बघा आपण मगाशी वाटून घेतलेलं जे काही वाटण आहे त्याचं संपूर्ण वाटण आता आपण ह्या कांद्यासोबत घालून घेणार आहोत. आता हे वाटण पण चांगलं असं मिक्स करायचं आणि मस्तपैकी तेल सुटेपर्यंत हे परतवून घ्यायचं. लक्षात ठेवा ही जी ग्रेव्ही आहे तर ती आज आपण बटर ज्या पद्धतीने आपण पनीर बटर मसाला बनवतो तर त्याचीच ग्रेव्ही बनवली. तुम्ही ह्या ग्रेव्हीपासून पनीर बटर मसाला पण बनवू शकता, अगदी मस्त लागते. तीच ग्रेव्ही आहे पण ती आपण अंड्यासोबत करून दाखवते, त्यामुळे ती खूप छान लागते. बऱ्याच वेळा तुम्ही ढाब्यावरती देखील अंडा बटर मसाला ऐकलं असेल, पण त्याची टेस्ट पण खूप छान लागते आणि घरी बनवायचं म्हटलं तर ती खूप म्हणजे खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा घरी बनवून बघा. आता बघा हे छानपैकी तेल सुटलेलं आहे आणि अगदी मस्तपैकी ही ग्रेव्ही तयार पण झालेली आहे. आता ही खूप घट्टसर वाटते, त्यामुळे आता आपण मसाल्याच्या भांड्यामध्ये जे काही वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ॲड केलं आणि ते पाणी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. लक्षात ठेवा जर तुम्हाला ही ग्रेव्ही थोडीशी पातळसर करायची असेल तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करा, गार पाण्याचा वापर अजिबात करू नका. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. ही जी ग्रेव्ही आहे ती खूप घट्ट झाली ना तर ती खाता येत नाही आणि खूपच पातळ जर केली तर ती त्या अंड्यासोबत चिकटत नाही, त्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ही ग्रेव्ही करून घ्यायची. तुम्ही बघू शकताय रंग तर काय अगदी मस्त आलाय. ज्या पद्धतीने आपण धाब्यावरती वगैरे ही बट अंडा बटर मसाल्याची रेसिपी ऑर्डर करतो तसाच अगदी रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं आणि अर्धा चमचा साखर घातली. आता ही बऱ्याच जणांना वाटेल की ग्रेव्ही आपण गोड बनवतो, तर अजिबात नाही. टोमॅटोचा जो काही आंबूसपणा असतो त्याला बॅलन्स करण्यासाठी तर मी थोडीशी साखर वापरली. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता ग्रेव्हीला मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर आपण मगाशी जी काही अंडी तेलामध्ये थोडीशी टॉस करून घेतली होती ती संपूर्ण अंडी आता घालून घ्यायची आणि ही ग्रेव्ही थोडी थोडीशी अंड्यावरती घालून घ्यायची. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा मी साधारणपणे दोन ते तीन मोठे चमचे मी दुधावरची साय घेतली होती तर ती फेटून घातली. अर्धा चमचा कसुरी मेथी हातावरती क्रश करून घालायची. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर तर ती पण घातली आणि अर्धा चमचा त्यामध्ये मी गरम मसाला वापरला. गरम मसाला शेवटी वापरल्यामुळे त्यात टेस्ट खूप छान लागते. आता हे संपूर्ण सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण साय वापरले, तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही थोडंसं अमूलची फ्रेश क्रीम पण वापरू शकता आणि थोडंसं बटर पण टाकले, जेणेकरून बटरचा जो काही फ्लेवर आहे तो आणखीन जास्त छान येईल. आता हे मिक्स करूयात. बऱ्याच जणांना साय घातल्यामुळे असं वाटेल की अंड्यामध्ये आपण साय घालतोय तर कसं लागेल, तर खूप छान लागतं, कारण आपण पनीर बटर मसाल्यामध्ये तर घालतोच घालतो, त्यामुळे ही रेसिपी किंवा ही ग्रेव्ही आहे ना ती खूप रिच वाटते आणि त्याचं टेक्स्चर पण खूप छान लागतं. तर त्यासाठी आपण इथं क्रीम घातलेली आहे. आता मस्तपैकी ही ग्रेव्ही आपण एक छानपैकी दणकून उकळी काढून घ्यायची. म्हणजे काय होतं, अंड्यासोबत हा जो मसाला आहे ना ह्याची फ्लेवर पण अगदी खूप छान येतो. तुम्ही हा अंडा बटर मसाला जो आहे तो चपाती, रोटी, नान, पुलका, भाकरी कशासोबतही सर्व करू शकता. खूप म्हणजे खूप मस्त लागणारी अशी ही रेसिपी आहे. आता बघा मस्तपैकी छान उकळी पण आलेली आहे. अशी उकळी आली की गॅस बंद करून घ्यायची आणि गरमागरम ही रेसिपी तुम्ही चपाती, नान, रोटी, भाकरी किंवा पुलका कशासोबतही तुम्ही ही सर्व करू शकता. आजची तुम्हाला ही अंडा बटर मसाल्याची रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.